सचिन दादा, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. दौंड नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आम्ही तुमच्याशी चर्चा करायला आलेलो आहोत. शरद पवार गटाचे तुम्ही शहराचे अध्यक्ष आहात आणि शहरामध्ये 9 वर्षानंतर निवडणुकीचे पडघम वाजलेले आहे. गेले 9 वर्ष लोकांनी प्रशासनाचा दाब, धाक आणि प्रशासनातून वेगवेगळ्या स्वरूपाचा त्रास सहन केलेला आहे. आता ह्या निवडणुका लोकप्रतिनिधीसाठी होतात. OBC महिला ही नगराध्यक्ष पदासाठी तुमच्याकडे राखीव आहे आणि त्यासाठी जवळपास 50,000 अधिक मतदार मतदान करण्यासाठी तयारीत आहेत. ह्या सर्व पार्श्वभूमीवरती दौंड तालुक्याची परिस्थिती, शहराची परिस्थिती आज वादानं, संवादानं आणि विविध अडचणीनं गाजलेली आहे. इथूला कचऱ्याचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेला आहे. एक गाव स्वच्छ करण्यासाठी ती जर प्रशासकीय कामकाजातील अडचण न्यायालयापर्यंत जात असेल तर या शहरात नक्की चाललंय काय आणि हे शहर या निवडणुकीनंतर करणार काय, याबद्दल आपलं मत काय?
पहिलं तर आमचं मत आहे की दौंडमध्ये हा बदल झालाच पाहिजे. दोन्ही गट गेली 9 वर्ष म्हणता 30-35 वर्षे दोन्ही गट फक्त भांडतात आणि नंतर एकत्र येतात, एकत्र कामं मिळून मिसळून कामं करतात.
मी तुम्हाला थांबवतो सचिन दादा. दोन्ही गट म्हणजे काय? तुम्ही लोकांशी स्पष्ट आव्हान करा, लोकांना स्पष्टपणाने सांगा. गटातटाच्या हिशोबामध्ये आत्तापर्यंत अनेक युवक, अनेक गावकरी, अनेक तालुकावासी आणि अनेक शहरातील नागरिक हे विक्षिप्त स्वरूपाचे जीवन जगत आलेले आहे. स्पष्टपणाने सांगा, गट कुठले आणि तट कुठले?
गट एक तसं सांगायला गेलं तर प्रेमसुख करा नागरिकीचा एक गट येतो आणि दौंडमध्ये दुसरा घड्याळाचा गट येतो अजित पवार गटाचा. पहिल्यापासून सत्तेमध्ये हेच आहेत, गेली 9 वर्ष आले सत्तेत आता हे आहेत. आता जी कामं रखडली ह्या दोघांच्या वादामुळे हा कचऱ्याचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेला. याच्यामध्ये प्रशासक नगरसेवक नव्हते, त्यांना विरोधक नव्हते. दोन्ही गटांनी एकत्र मिळून हे दोन्ही कामं एकत्र घेऊन सगळे त्यांनी ह्यासाठी जनतेला वेठीस धरलं पूर्णपणे. त्याच्यामुळे हा कचऱ्याचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात गेल्यावर हा मार्गी लागला.
दौंड शहरातील प्रश्न दोन गटांमुळं, एक राष्ट्रवादी आणि दुसरा तुम्ही ज्यांचं नाव घेतलं ते प्रेमसुख कटारिया यातून गेला असं तुमचा दावा असेल तर बरेच दिवसापासून बरेच अंशरित्या इथे राष्ट्रवादीची सत्ता ही एकच होती. अलीकडच्या काळामध्ये तिचे दोन गट झालेले आहेत आणि 9 वर्षाचा कालखंड प्रशासनाने घेतलेला आहे. 9 वर्षापूर्वी या शहरामध्ये घड्याळ ह्या चिन्हावरचाच कार्यक्रम होता आणि त्यावेळेस मला वाटतं तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये होता. प्रश्न अलीकडच्या काळामध्ये दुभंगलेला आहे, पण या शहरातले अनेक प्रश्न हे वर्षानुवर्ष तडीस गेलेले नाही. महत्त्वाचा प्रश्न इथं पिण्याच्या पाण्याचा आहे की इथं सर्वाधिक प्रखरतेनं, तत्परतेनं एक मत्स्याचं मोठं इमारत उभी राहते, दुसरीकडे मटण मार्केटसाठी एक मोठी इमारत उभी राहते आणि त्याचाच विचार करता इथे एक बौद्ध विहार बांधताना 4 वर्ष व्हायला जातात.
हो.
इथे इंग्रजांनी बांधलेल्या गटारीतून कुरकुंभ मोरी नावाचा प्रवास लहानाचा मोठेपणापर्यंत तुमचा गेलेला आहे.
बरोबर.
त्या दौंडचा विकास पिण्याच्या पाण्यासाठी अघटित आहे, तो अजूनही ऐरणीवरचा विषय आहे.
हां, बरोबर.
काही लोक या दौंड शहरामध्ये शासकीय कार्यालय असल्याकारणानं ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात येतात. त्याच्यामध्ये तहसील कचेरी असेल, पोलीस उपविभागीय कार्यालय असेल, मोजणीचं खातं असेल, इथे अशा विविध कामासाठी येणारा आमचा ग्रामीण भागातला जो वर्ग आहे त्या वर्गाला इथं लघुशंकेसाठी सुद्धा जागा नाही आहे आणि ही नगरपालिका या निवडणुकीला सामोरे जाते आहे. स्वातंत्र्यानंतरची झालेली ही फार मोठी दैनंदिन अवस्था पुढच्या काळात तुमच्या नजरेतून कशी सोडताल?
आता या सगळ्या तुमच्या प्रश्नाला मी एकच उत्तर देईल. दौंड शहराला तिसरा पर्याय हवा आहे, त्या आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि महाविकास आघाडी. या पर्यायाला तुम्ही निवडून द्या, तुम्हाला या सगळ्या ह्याच्यात सुटका भेटेल आणि तो या दोन्ही गटाकडनं तुम्हाला मुक्ती भेटेल. आत्तापर्यंत यांनी सगळं खेळीमेळीचं राजकारण होतं, पण यांनी सगळ्या ह्यांच्या गटाच्या वादामध्ये सगळं दौंडचा बकालपणा झाला आहे. दौंडमध्ये सगळे जे तुम्ही प्रश्न मांडले ते ऐरीवरचे आहेत. आम्हाला जर तुम्ही संधी दिली तर आम्ही त्याचं नक्की सोनं करू आणि युवकांना चान्स देऊन आम्ही त्याचं नक्की त्याचं सोनं करून दौंडचा विकास करू.
मी तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. तुम्ही विकास करू विकास करू असं स्वरूप म्हणताय, संधी मिळाली पाहिजे असंही म्हणताय, नागरिक संधी देतील अशी अपेक्षाही आपण धरू, पण इथल्या रोजगारांना इथे कधीही कारखानदारी निर्माण झालेली नाही. इथल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी इथली आरोग्य सेवा ही आता तळाला गेलेली आहे. इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार नाही आहे. इथं उच्च शिक्षण घेण्यासाठी शिक्षण सुविधा चांगल्या क्वालिटीच्या नाहीत. ज्या आहेत त्या सकाळी शिक्षण क्षेत्रासाठी वापरल्या जातात की काय आणि संध्याकाळी कार्यकर्त्यांच्या चळवळीनं वापरल्या जातात काय, असा सर्व समाजामध्ये प्रसार आणि प्रचार झालेला आहे. अशा ह्याच्यामध्ये तुम्ही जादूची कांडी घेऊन सगळा बदल करणार की काय असं आम्हाला वाटायला लागले. तुमचं मत काय?
आता तुम्हाला रोजगाराचा जर प्रश्न सांगायचा, कुरकुंभ MIDC Pawar साहेबांनी आणली, यवतला जी MIDC आहे भांडगावला ती पवार साहेबांनी आणलेली आहे. तिथं दौंड शहरातल्या तालुक्यातल्या आजूबाजू रोजगाराची संधी भेटलेली आहे. त्याच्यानंतर साहेबांकडे सत्ता बऱ्याच काळ वर्ष नव्हती, त्याच्यामुळे तिथं काही डेव्हलपमेंट झालेलं नाही, काही तिथं वाढलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये रोजगार करण्यासाठी संधी त्यांना भेटली नाही. ज्यावेळेस दौंडला एक कॉलेज होतं ते दुसरं कॉलेज अजून झालेलं नाही. ही आमची खूप वर्षाची मागणी आणि आमची सगळ्यांकडेच मागणी. मागच्या वेळेस सत्ता राष्ट्रवादी होती त्यांना मागणी होती, BJPची सत्ता आली त्यांना मागणी होती, आत्ताही त्यांची सत्ता आहे, आम्हाला आमची मागणी सातत्यानं आहे.
दौंडचा विकास हा आम्हाला हवा आहे आणि तुम्ही संधीच जर आम्हाला दिली नाही तर या विकास करायचा कसा, हा तर मोठा प्रश्न पडतो आम्हाला.
आपणच सांगितलं की राष्ट्रवादीकडे मागणी केली होती, तर राष्ट्रवादीमधले दोन गट तुमच्या मताने किती वर्षापासून झालेले आहेत?
4-5 वर्ष झाले.
आणि मग 4-5 वर्षाच्या अगोदरची परिस्थिती तुम्ही सर्वत्र एकत्रितच होता.
आमचं महाविकास आघाडी ज्यावेळेस सरकार आलं ते आमचे 2.5 वर्ष कोविडमध्ये गेले, त्याच्यामध्ये आम्हाला काही विकास थोडाफार खुंटला, पण त्याच्यानंतर परत सरकार पलटी झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे आमच्या मागण्या आहेत तशा अजून पेंडिंग पडलेल्या आहेत.
मग आता सरकार आलं तर सुविधा मिळणार, सरकार नाही आलं तर काय करणार?
आम्ही प्रयत्न करू.
मग या अगोदरच्या लोकांनी प्रयत्न केला नाही तर असं तुम्हाला वाटतं?
त्यासाठी आम्ही त्यांनी आंदोलन केले नाहीत, मागण्या केल्या नाहीत, मागण्या केल्या पण त्यासाठी आंदोलनं केले नाहीत. ह्याच्या आधी आम्ही खूप आंदोलन केले, लाईटीसाठी आंदोलन आहे, कुरकुमोरीसाठी आंदोलन केलेलं आहे आम्ही शरद पवार गटाने. आत्ता परवाची लाईटीसाठी आंदोलन आहे, रेस्टिंगसाठी जी ज्वारी खराब होती त्यासाठी आम्ही तहसीलदारांना पत्र दिलेले आहेत. आमचे वारंवार सध्या हे प्रयत्न आमचे चालूच आहे. लोकांसाठी काय सुविधा देता येईल, कशा देता येईल, आणि एकदा आम्ही सत्तेत आलो तर या सगळ्या तुम्हाला गोष्टी करून दाखवू, हा आमचा विश्वास आहे आणि जनतेने आम्हाला साथ द्यावी.
सचिन दादा, तुम्हाला सत्तेत आल्याशिवाय काहीच करता येणार नाही असा तुमचा एकमेव प्रश्न असेल.
येणार नाही हे हो, सरळ सरळ.
पण या शहरामधील तुमच्या वयाची एक आपण बेरीज केली तर लहानपण तुमचं इथं गेलेलं आहे आणि तुम्ही आता या शहरातील नागरिकांच्या भवितव्याच्या विचारापर्यंत येऊन ठेपलेला आहात.
हां,
हा विचार तुमचा सद्गुणित हो, तुम्हाला सत्तेमध्ये लोकांनी स्थान द्यावं अशी आपण या निमित्ताने आशा अपेक्षा करूया. धन्यवाद, आपण भेटलात.
धन्यवाद.
आपले Awaj Lokashahicha वतीने फार फार आभार.
धन्यवाद.